मागण्या होत्या, काय विषय होते, काय सांगता?
आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण प्रमुख पदाधिकाऱ्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन धरलं होतं. या मागच्या एक महिन्यापासून जे नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टी झाली असताना एक महिन्यामध्ये सरकारनं आणखी जेवढी मदत शेतकऱ्यांच्या प्रती करायला पाहिजे होती तेवढी मदत सरकारच्या वतीने कोणतीही झालेली दिसत नाहीये. साडेआठ हजार रुपये हेक्टरी अनुदान त्यांनी देऊ केलेलं आहे, पण त्या फक्त हे तुटपुंजे अनुदान आहे. आमची काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी पंजाबच्या धर्तीवर आपण तात्काळ चार दिवसामध्ये शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, सरसकट कर्जमाफी या ठिकाणी जाहीर करावी आणि नांदेड शहरामध्ये जे बॅकवॉटरमुळं पूर परिस्थितीमुळं सामान्य लोकांच्या कुटुंबामध्ये पाणी आलं, जनजीवन वस्तू त्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या, त्या कुटुंबांना कोल्हापूरच्या धर्तीवर प्रति घरवाल्यांना पंचवीस हजार रुपये मदत शासनाने त्वरित या ठिकाणी जाहीर करावी. आणि या ठिकाणी शहरामध्ये मागच्या बरेच सकल भागामध्ये पाणी आलेलं आहे, तिथे पंचवीस हजार रुपयाची मदत शासनानं जाहीर करावी अशी अनेक मागण्यांचं निवेदन आम्ही सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला दिलेलं आहे. जर सरकारला या उपरही जर जाग येणार नसेल तर येणाऱ्या आठ दिवसामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड शहरामध्ये भव्य शेतकरी जनाक्रोश मोर्चा काढून परत एकदा या सरकारला आम्ही निर्वाणीचा इशारा देणार आहोत. आपल्या माध्यमातून आम्ही सांगू.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा अवमान केला जातो या घटनेकडे.
या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांना बूट फेकून मारण्याचा प्रयत्न होत आहे. खरं तर भारतामध्ये जे आमचे नेते राहुल गांधी वारंवार या ठिकाणी सांगत आहेत की संविधानाचा अवमान वेळोवेळी भारतामध्ये होताना दिसत आहे, तो तोच एक प्रकार या मनोवृत्तीच्या लोकांकडून पाहायला मिळत आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करतो.
सर, मागील आठ वर्षापासून नांदेडच्या शासकीय I T आयचं वसतिगृह बंद आहे. गोरगरिबाचे शेतकऱ्याचे मुलं तिथे राहतात. आज त्यांना शिक्षणासाठी मोठी अडचण निर्माण आहे.
खरं तर सरकारला शक्तीपीठ महामार्गाला द्यायला ऐंशी हजार आहेत, समृद्धी महामार्ग तयार करायला पैसे आहेत, मोठे मोठे कारखानदाराचे कर्ज माफ करायला पैसे आहेत, पण शेतकरी, विद्यार्थी, कष्टकरी यांच्याकडे लक्ष द्यायला हे सरकार तयार नाही. आज नांदेड जिल्ह्यामध्ये बरेच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणखी किती आत्महत्याची वाट हे सरकार बघते, नेमकं एवढं असंवेदनशील सरकार कसं होऊ शकतं हे आमचा त्यांना प्रश्न आहे. आपण ज्याप्रमाणे म्हणलं कितीतरी शासकीय वसतिगृह आज बंद पडलेले आहेत. खरं तर हे गरीब सामान्य लोकांचे मुलं त्या वसतिगृहामध्ये येऊन त्यांना मोफत शिक्षण मिळत असतं, पण सरकारने वेळेवर लक्ष द्यावं, वसतिगृह दुरुस्त करावे आणि सामान्य लोकांच्या मुलांना शिक्षणासाठी त्या ठिकाणी मदत करावी.
आपण म्हणल्याप्रमाणे नांदेडचं शासकीय I T आयचा जो वसतिगृह आहे मागच्या आठ वर्षापासून बंद आहे. तेवीस कोटीचा हा प्रकल्प होता. खरं तर शासनाने योग्य वेळी त्याचं टेंडर काढून लवकरच त्याचं बांधकाम करून विद्यार्थ्या सामान्य लोकांच्या विद्यार्थ्यांना राहण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करायला पाहिजे होती, पण शासन तसं करताना दिसत नाहीये. आपला जो प्रश्न आहे निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी तो प्रश्न राज्य सरकारकडे माझ्या पत्राच्या माध्यमातून विचारणार.